आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
संगमनेरमध्ये गेल्या 20 वर्षापासून पॅथॉलॉजी क्षेत्रात मी नारायण कोले कार्यरत आहे. भारतातील अग्रगण्य कंपनी असणारे Agilus डायग्नोस्टिक, की ज्याचं नाव पूर्वी SRL diagnostic होतं, त्या डायग्नोस्टिकची सर्व्हिसेस गेल्या 17 वर्षापासून मी संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, लोणी, प्रवरा या ठिकाणी सर्व्हिस देत आहे. अतिशय भारतातील ज्या अग्रगण्य कंपन्या आहेत त्यातील ही पॅथॉलॉजी लॅब आहे, जेणेकरून इथं त्या लॅबच्या टेस्ट केल्या जातात त्या अत्याधुनिक प्रकारच्या आणि ॲक्युरसी ब्रँडवर चालणारी ही कंपनी आहे. आणि या कंपनीमध्ये अनेक प्रकारच्या, जसे की कॅन्सर झालं, ॲलर्जी टेस्ट झालं किंवा हेल्थ पॅकेज झालं, हिस्टोपॅथ झालं, गायनेकॉलॉजिस्टच्या ज्या dual marker, triple marker, quadruple marker ह्या ज्या तपासण्या असतात, या सर्व सर्व्हिसेस संगमनेरमध्ये आपण मुंबईला न जाण्यासाठी संगमनेरमध्ये तुम्ही सॅम्पल देऊन मुंबईचे रिपोर्ट या ठिकाणी उपलब्ध करतात. आम्ही रोज हे सॅम्पल कलेक्शन करून मुंबईला सॅम्पल पाठवतो आणि त्याचे रिपोर्ट अतिशय कमी वेळात संगमनेरमध्ये उपलब्ध होतात आणि मेलवरती रिपोर्ट येऊन आपण त्याची सर्व्हिस इथं संगमनेरमध्ये उपलब्ध आहे. अशी अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब संगमनेरमध्ये उपलब्ध करून देण्यामागे लोकांना चांगली सर्व्हिस मिळावी आणि पुण्या मुंबईला जाण्याची गरज पडणार नाही अशा प्रकारची सर्व्हिस संगमनेरमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा फायदा सर्व संगमनेरवासी आहे, अकोले, कोपरगाव, श्रीरामपूर, लोणी या ठिकाणी पेशंट आमच्याकडे येतात आणि अतिशय वाजवी दरात या ठिकाणी आम्ही सर्व्हिस या ठिकाणी देत असतो. सध्या Agilus डायग्नोस्टिक या कंपनीने health package, preventive health package जे असतं का, ज्यामध्ये kidney, liver, thyroid, vitamin D, vitamin B12, calcium, uric acid, cholesterol, lipid profile, HbA1c अशा प्रकारच्या जवळजवळ 82 प्रकारच्या टेस्ट ह्या, ज्याची कंपनी प्राईज 2999 आहे, परंतु आता मार्च आणि एप्रिलमध्ये कंपनीने ऑफर दिली आहे 1+1, म्हणजे हजबंड आणि वाईफ या दोघांनी जर ही टेस्ट केली तर त्यांना 50% दरात म्हणजे 3000 रुपयात दोघांच्या टेस्ट, म्हणजे एकाला 1500 रुपयात या सगळ्या टेस्ट उपलब्ध करून दिलेल्या आहे. या तपासणीसाठी सर्वसाधारण 12 ते 14 तास उपासणी असणे आवश्यक आहे आणि जेणेकरून रात्री 9च्या आत जेवण केलं तर सकाळी तुम्ही 9 वाजता सॅम्पल देऊ शकता. आणि अतिशय उच्च दर्जाचा स्टाफ या ठिकाणी आमच्याकडे आहे आणि या चांगल्या प्रकारची सेवा आम्ही या ठिकाणी देऊ. आणि हे रिपोर्ट आम्हाला आपल्याला दुसऱ्या दिवशी उपलब्ध होतात आणि याची सर्वसाधारणतः होम व्हिजिट पण अवेलेबल आहे, जेणेकरून ज्यांचं वय वर्ष 50-65च्या पुढं असेल त्यांच्यासाठी होम सर्व्हिस पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही देतो. तर त्याचा सर्व संगमनेरवासियांनी फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.